फूलों सा चेहरा तेरा, कलियों सी मुस्कान है. फूलों सा चेहरा तेरा, कलियों सी मुस्कान है. रंग तेरा देख के, रूप तेरा देख के, कुदरत भी हैरान है. रंग तेरा देख के, रूप तेरा देख के, कुदरत भी हैरान है. फूलों सा चेहरा तेरा.
जळगाव जिल्हा, नाशिक जिल्हा आणि महाराष्ट्र बंद या ठिकाणी ऑल इंडिया संविधान आर्मी आणि विविध 10 संघटनांच्या वतीने आम्ही पुकारतोय. आज या ठिकाणी मी ज्यावेळेस भुसावळ विधानसभा मतदारसंघातील साक्री या गावी ज्या दोन लेवा पाटीदार समाजाच्या शाळकरी अल्पवयीन मुलींची हत्या करून त्यांना निर्दयीपणे, ज्या शैतानाने, ज्या अमानुषपणे हे जे क्रूर हत्याकांड घडवलं, या हत्याकांडामधील आरोपीला फाशी झाली पाहिजे. त्याचबरोबर सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम साहेबांची नियुक्ती झाली पाहिजे. आणि त्याचबरोबर ते जे पीडित आहे त्या मुलीच्या पीडिताला सरकारने शासकीय नोकरी दिली पाहिजे. त्यांना घरकुल बांधून 50 लाख रुपये शासनाने त्यांना आर्थिक मदत केली पाहिजे. आणि या संपूर्ण घटनेची CBI चौकशी झाली पाहिजे की यानंतर या भुसावळ विधानसभा मतदारसंघामध्ये एकही शैतान पैदा होणार नाही, म्हणून या ठिकाणी यांना न्याय मिळाला पाहिजे. उठ लेवा, the great लेवा, जागा हो. उठ बहुजन समाज, संविधानवादी, आंबेडकरवादी, भीम सैनिक जागा हो. आणि त्याचबरोबर या ठिकाणी या मागणीसाठी आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे हृदयाला चटका लावून जी घटना घडली आहे, जे एक वादळ आणि तुफान जे होतं विकासाचं, ते विकासाचा जो रथ होता थांबला आणि आमचे स्वर्गीय अजितदादा पवार साहेब यांचा प्लेन क्रॅश झाला. आणि म्हणून ही घटना अत्यंत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही सगळीकडे हळहळ व्यक्त होते आहे. आणि या घटनेच्या निषेधार्थ आणि धिक्कार म्हणून या ठिकाणी अजितदादा पवार साहेबांना या संपूर्ण प्लेन क्रॅश जो झालेला आहे त्याची उच्चस्तरीय सुप्रीम कोर्टाच्या जे न्यायाधीश आहेत त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी अजितदादा पवार साहेबांची या संपूर्ण प्लेन क्रॅशची उच्चस्तरीय चौकशीसाठी कमिटी नेमावी अशी मागणीसाठी, त्याचबरोबर या ठिकाणी मंत्री महोदय गिरीश महाजन यांच्या माध्यमातून जे नाशिकमध्ये जे प्रजासत्ताक दिनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 26 नोव्हेंबरला संविधान या देशाला दिलं आणि 26 जानेवारीला प्रजासत्ताक हा देश झाला. त्या प्रजासत्ताक दिनी एवढं मोठं बाबासाहेबांचं योगदान असताना देखील या ठिकाणी गिरीश महाजन यांनी जे योगदान नाकारलेलं आहे, त्यांचं नाव न घेता, म्हणून या ठिकाणी नाशिक जिल्ह्यामध्येही माझी मिटिंग झाली, तिथेही भेट झाली आणि नाशिकमध्येही आम्ही रेल रोको आंदोलन करतो आहे. 9 फेब्रुवारीला राष्ट्रमाता माँसाहेब रमाई जयंती संपल्यानंतर हे आंदोलन तीव्र होणार होतं, म्हणून या ठिकाणी 9 फेब्रुवारीला आम्ही जे नाशिकला आक्रोश तिरंगा रेल रोको आंदोलन करतोय, जळगावला आक्रोश तिरंगा रेल रोको आंदोलन करतोय. जळगाव जिल्हा, नाशिक जिल्हा आणि महाराष्ट्र बंद या ठिकाणी ऑल इंडिया संविधान आर्मी आणि विविध 10 संघटनांच्या वतीने आम्ही पुकारतोय. संपूर्ण मराठा समाज, संपूर्ण लेवा पाटीदार समाज, सर्व आंबेडकरवादी, संविधानवादी, भीमसैनिक यांनी 9 फेब्रुवारीला संपूर्ण जळगाव जिल्हा आणि नाशिक जिल्हा आणि महाराष्ट्र बंद ठेवावा असं आवाहन या ठिकाणी करतो. आणि त्याचबरोबर दुपारी 2 वाजता चलो जळगाव, दुपारी 2 वाजता चलो नाशिक या ठिकाणी सर्वांनी मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलनामध्ये सहभागी व्हावं. कारण हा जो आक्रोश आहे, हा आक्रोश अजितदादा पवार साहेबांचा, साक्री येथील दोन अल्पवयीन तरुणींचा, हा त्यांचा पूर्ण हा जो आक्रोश आहे, न्यायाचा आक्रोश, त्यानंतर या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांचं नाव न घेणारा हा जो आक्रोश आहे, आक्रोश मांडण्यासाठी हा आक्रोश आंदोलनामध्ये सर्वांनी सहभागी व्हा. मराठा समाज, लेवा पाटीदार समाज, बहुजन समाज, OBC समाज, भीमसैनिक, संविधानवाद्यांनो, जय तिरंगा, जय संविधान, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय भारत, जय लेवा, जय सरदार, जय हिंद, जय भारत, जय संविधान, जय भीम.
श्रमिकांच्या शक्तीची, भाविकांच्या भक्तीची, शेतकऱ्यांच्या कष्टाची, मराठीच्या निष्ठेची, संसारी शिस्तीची, आधुनिक तत्वाची, लखलखत्या तेजाची, आशा ही देशाची. तुमची आमची भाजपा सर्वांची, तुमची आमची भाजपा सर्वांची, भाजपा सर्वांची. भाजप महायुती आहे तर गती आहे, महाराष्ट्राची प्रगती आहे.
कित का तू डॉन, तन्ने अरे गरे फिट, खेल खेलेगा खिलाड़ी और साफ रहेगा। बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा। गोली गोली चलेगी, गोली पर गोली चलेगी, हाँ, गोली गोली चलेगी, गोली पर गोली चलेगी। नए नए पंख थोड़ी ले ले तू उडारी, तेरे वर्गे फुकरा पे मेरी चली भी सवारी। हाँ, नए नए पंख थोड़ी ले ले तू उडारी, तेरे वर्गे फुकरा पे मेरी चली भी सवारी।
शिवबांच्या धोरणांची, रयतेच्या हक्काची, मनामनातून नाद उसळे हो. मराठीला अभिजात दर्जा, कृती केली ही गर्वाची, अभिमानासाठी झटते हो. हो, जनकल्याणार्थ आखले समान धोरण.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.